Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. साक्री तालुक्यातील कासारे येथील शेतकरी सुनील देविदास देसले यांनी दिली कपाशी फवारणीची माहिती. कासारे येथील शेतकरी सुनील देविदास देसले यांनी कपाशीची फुलगळ होऊ नये म्हणून माहिती सांगितली. त्यांच्या कपाशी पिकाची फुलगळ होऊ नये म्हणून फुलाचे फळात रूपांतर व्हावे आणि सेटिंग व्हावी म्हणून राम ॲग्रो एजन्सी साक्री येथून श्री बायो ॲस्थेटिक्स कंपनीचे products B T gold, Nutrix red, Indi root, हॅलोचेक असे प्रॉडक्ट वापरले. त्यांना अतिशय चांगल्या प्रकारचे रिझल्ट आले. तसेच बाकी शेतकऱ्यांनी अशी फवारणी करावी अशी देखील माहिती देण्यात आली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी दिनेश शेवाळे, श्री बायो ॲथेटिक्सचा कंपनी प्रतिनिधी. मी आज कासारे गावात सुनील देवीदास देसले यांच्या कॉटनच्या प्लॉटवर आलेलो आहे आणि त्यांनी आपल्या कंपनीचे जे प्रोडक्ट वापरलेत त्यांच्याचकडून ते मनोगत ऐकून घेऊ. दादा, तुम्हाला काय वाटलं?
एक नंबर, याचे रिझल्ट चांगला आहे. फुलगळ होत नाही, सेटिंग चांगलं लागते, पूर्ण शेंडापर्यंत त्याची फुलधारणा होते, गर्भधारणा होते आणि साईज पण त्याच्याने वाढते.
तुम्ही हे कुठून खरेदी केलेलं होतं?
राम ॲग्रो एजन्सीजवर.
साक्रीवरनं?
साक्रीवरनं.
बरं, तुम्हाला काय अनुभव आला? तुम्ही आता दरवर्षी कपाशी करता, तुमच्या फुलांची गळ व्हायची वगैरे.
हो. माग मागच्या वर्षापेक्षा यापेक्षा या या त्यावेळेस दीडपटीने बोंड संख्या वाढलेली आहे.
बीटी गोल्ड पण तुम्ही स्प्रेला वापरलेलं होतं, न्यूट्रेक्स रेड वापरलेलं होतं, बरोबर?
हो, स्प्रेला वापरलं. बरोबर बरोबर बरोबर.
आणि इंडी रूट हे जे आहे ते तुम्ही खतामधनं बेसल डोस म्हणून दिलेलं होतं.
ते खतामधनं खतामधनं खत बेटर बोस दिला आहे.
तर तुम्हाला काय वाटतं ते म्हणजे बोंड संख्या कशी काय ती सांगा.
हम्म. बोंड संख्या तर तुम्ही पाहू शकता, स्वतःही पाहू शकता, कारण त्याचं मी आता सकाळी मोजलं झालं तर एकशे त्रेपन्न बोंड त्याची एका झाडाला आहे.
तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त वापर त्याचा केला पाहिजे. याने याच्यातून तुमचं गळ होणार नाही, फुगवण वाढेल, तुमचं उत्पन्नात याच्यात वाढ होऊ शकते.
दादा, आता आपण पूर्ण प्लॉट फिरलो, दोनशे फुटाचं तुमचं हे आहे, सरी आहे, त्याच्यात तुम्हाला किती फुलं आणि फळं गळलेली दिसली?
हं. बरोबर. बरोबर बरोबर. जास्तीत जास्त दहा, म्हणजे मोजं केलं दहा, म्हणजे दहा बोंड बी सापडणार तुम्हाला खाली गळलेले, म्हणजे मोजून दोन टक्के सुद्धा तुमची गळ झालेली नाही आहे.
तुम्हाला बांबरे साहेबांनी सांगितलं होतं का, रिकमेंड केलेलं होतं का योगेश बांबरे सरांनी?
हो हो, योगेश बांबरे सरांनी सांगितलं होतं, कंपनी एम्प्लॉयनी सांगितलं होतं.
बरं बरं, अविनाशने सांगितलं होतं. बरं बरं, तुम्ही शेतकऱ्यांना राम ॲग्रोवर हे भेटतं बुवा असं सांगू शकता का?
बरोबर. हो, शंभर टक्के त्यांच्याकडनं तुम्ही घ्या आणि याचे एकदाच तरी स्प्रे करा.
बरं, तुम्ही समाधानी आहेत ना दादा?
हो, खूप शंभर टक्के समाधानी.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो. मी एकच सांगू इच्छितो की कमी खर्चात चांगलं उत्पन्न येणारा प्रोडक्ट आहेत आणि तुमच्या फुलांची सेटिंग फळामध्ये होते, फळगळ हो होत नाही आणि तुमचं उत्पन्न वाढतं. मी हे सांगतो तुम्हाला की हे राम ॲग्रोवर शंभर टक्के औषध उपलब्ध आहे, राम ॲग्रोवरनं घ्या.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.